नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. बघूया एपिसोडच्या शेवटपर्यंत नक्की काय काय घडणार आहे. बाबा इथे फेऱ्या मारतायत. आई म्हणतात, अहो मी काय म्हणते, तर बाबा म्हणतात नाही नाही तू काय बोलूच नकोस असं म्हणून आईवरच चिडलेत. आणि मग म्हणतात आज तर हद्द झाली, हा मुलगा आपल्याशी इतकं खोटं वागला की ते गेले हे आपल्याला कळू नये म्हणून बागेत बसून डबा खात होता. तर आई म्हणतात अहो हबकून गेला होता हो बिचारा तो. बाबा म्हणतात बिचारा, हा बिचारा असं म्हणून म्हणतात पुढे. आणि मग त्याच्यानंतर बाबांना सुटतच नाहीये काय, आणि म्हणतात चोर तर चोर वर शिरजोर असं म्हणतात. एक तर स्वतःच्या हाताने नोकरी घालवून बसलाय आणि वर ते लपवायला आपल्याशी खोटं वागला. अरे समोर जर अडचणी येत असतील तर त्यातून मार्ग काढायचा का पळवाट शोधायची आहे असं बाबा चिडून विचारतायत आईला. आणि आई आता बाबांना समजावतायत. तर बाबा म्हणतात बागेत बसून डबा खाऊन काय साध्य होणार आहे, निदान हे आपल्याला तरी सांगायचं, आपण काहीतरी केलं असतं ना. तर आई म्हणाले अहो मीही त्याला तेच म्हटलं, पण त्याला असं वाटलं की आपल्याला त्रास नको म्हणून तो. मग बाबा म्हणतात हीच तर गंमत आहे ना, आपल्याला त्रास व्हावा असा कुणाचाच उद्देश नाही आहे, समीरचा पण नाही आहे, मकरंदचा पण नाही आहे, पण व्हायचा तेवढा त्रास होतोच ना शुभा, असं बाबा आईला विचारतात. आणि म्हणतात दोन्ही मुलगे मोठे झाले, त्यांचे संसार सुरू झाले, ते दोघं आता आपापल्या म्हणजे घर सांभाळतील आणि मला जबाबदारीतून मोकळं करतील या भरोशावर होतं गं मी, पण तू बघतेस ना या दोघांचं काय चाललंय ते. तर आई म्हणतात अहो मुलं चुकतात असं आई समजायचा प्रयत्न करतायत बरं का बाबांना आता. आणि बघू तिकडे समीरचा जो काय चाललंय, समीर आणि सीमाचं बोलणं नेमकं काय काय होतंय ते. सीमा आता समीरला काय म्हणते ते बघा प्रेक्षकांनो. समीर असा हताश होऊन बसलाय, तर सीमा येऊन म्हणते शेवटी ज्याची येऊन भीती होती ना तेच झालं, बरं झालं जे काही झालं ते असं म्हणते सीमा. आणि म्हणते कधीतरी त्यांना कळणारच होतं, मी तुला म्हणाले होते पण तुलाच पटत नव्हतं की त्यांना सांगायचं, शेवटी आज रंगेहात सापडलास ना असं सीमा विचारते बरं का समीरला. समीर म्हणतो रंगेहात म्हणजे मी काय चोरी करत होतो का? तर सीमा म्हणते चोरी केली नाहीये पण तरीसुद्धा त्यांनी सगळ्यांसमोर तुला माफी मागायला लावलीस ना, आणि हे मला अजिबात आवडलेलं नाही आहे समीर. तू स्वतः सांगितलं असतं ना तर तुझा असा अपमान झाला नसता सगळ्यांसमोर. व्हिक्टीम तू आहेस पण सगळ्यांच्या नजरेत त्याने तुला व्हिलन केलंय असं म्हणून सीमा इथे बोलते आणि तोंड वाकडं करते. समीर म्हणतो सीमा तू काहीही काय बोलतेस, चूक माझी आहे. मग सीमा म्हणते झालं, तू जर स्वतः असं म्हणालास तर बाकीच्यांना काय वाटणार? अरे तुझी नोकरी जायला हे सगळे जबाबदार आहेत. आठवते तुला लग्नाच्या वेळेला तुझ्या पाठीमागे किती कामे लावून दिली होती, त्यामुळेच तुझी नोकरी गेली असं सीमा म्हणते. तर समीर म्हणतो काय संबंध, सुट्टी घ्यायचा निर्णय माझा होता असं समीर सांगतो बरं का. आणि म्हणतो कुणाचाही दोष नाही आहे यात, आणि जे झालं ते झालं, आता नको त्याचा विचार करूया, पुढे काय करायचं त्याचा विचार करूया. मग सीमा म्हणते काय करायचं म्हणजे कसला विचार करायचा, जसं मी सांगितलंय ना तसं बाबांकडून 5 लाख रुपये माग आणि नवीन नोकरीचं फिक्स करून टाक असं आता सीमा सांगते. आणि म्हणते खरं तर हे सगळं ऐकून आईने स्वतःला तुला 5 लाख रुपये ऑफर करायला हवे होते. समीर म्हणतो तिला काय माहिती. मग लगेच सीमा म्हणते म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी सांगून टाकल्यास आणि ही जी महत्त्वाची गोष्ट आहे ती तू आईला सांगितली नाहीस, असं आता सीमा समीरला विचारते आणि म्हणते, आणि समीर अरे अरे कसं कळत नाही आहे तुला? पण समीर म्हणतो, पण सीमा मला सगळं कळतंय आणि याबद्दल मी तिच्याशी काही बोललो नाही आणि बोलणारही नाही, असं आता समीरनं सांगून टाकलंय बरं का. आणि मग सीमा म्हणते, मग काय करणार आहात तुम्ही समीर किल्लेदार? तर प्रेक्षकांनो, बाबांना अजून खूपच काळजी वाटायला लागलेत. बाबा म्हणतात, हे काय होऊन बसलं शुभा, असं म्हणून हताश झालेत आणि म्हणतात, आता या मुलांचे संसारही आपणच सांभाळायचे आहेत का, म्हणजे आपण कधी रिटायर व्हायचंच नाही असं म्हणून विचारतात. मग आई म्हणतात, अहो तुम्ही असा धीर नका सोडू, हे बघा समीरने त्याची चूक केली, कबूल केली आहे. तर बाबा पुढे म्हणतात, तू त्याची चोरी पकडलीस म्हणून. तर सीमा आई म्हणते की अहो तो नोकरी शोधतोय, खरंच शोधतोय अहो, असं म्हणून आई आता बाबांची समजूत घालतायत आणि म्हणतात, आणि नाही मिळाली ना तरी काहीतरी काम करून स्वतःच्या पाण्यापुरतं नक्की कमवेल माझा मुलगा. तर बाबा म्हणतात, अगं बागेत बसून डबा खात होता तुझा मुलगा, असा रिकाम्या पुरुषाला ना जगात काडीचीही किंमत नसते, असं बाबा म्हणतात. आणि म्हणतात, हातातलं काम आणि अंगातलं कर्तृत्व हा एकमेव दागिना असतो पुरुषाचा, असं म्हणून पुढे बोलतायत. आणि बाबा आई म्हणतात, अहो समीर काय आळशी नाही आहे, त्याच्यापाशी डिग्री आहे, शिक्षण आहे, कामाचा अनुभव आहे आणि कष्ट करायची इच्छा आहे त्याची. अशा माणसाला कधीही उपाशी राहायची वेळ येत नाही, असं आई समजावतायत आणि म्हणतात, बघा तुम्ही नक्की काय कामना मिळेल समीरला माझ्या. मग बाबा म्हणतात, तू म्हणतेस तसंच हो म्हणजे झालं. तर आई म्हणतात, नक्की होईल. हे बघा, देव जेव्हा एक दार बंद करतो ना तेव्हा दुसरं दार उघडतोच, फक्त देवाच्या मनात समीरसाठी काहीतरी वेगळी योजना असेल, असं आई म्हणतात. पुढे समीर आता सीमाला म्हणतो, हे बघ आईशी मी बोललो, माझ्या मनात जे काही होतं ते मी सगळं आईला सांगितलं आणि तिने मला स्पष्टपणे सांगितलंय की समीर कुठलंच काम छोटं नसतं, मन लावून करायचं काम आणि त्याच्यामुळे कष्ट करायचे, असं समीर सांगतो सीमाला. मी फूड इंडस्ट्रीमध्ये काम करतो ना, मग आमची इंडस्ट्री तर खूप मोठी आहे, असं तर समीर म्हणतो. अगदी वेटरपासून ते हॉटेलच्या ओनरपर्यंत, मोठमोठ्या कंपन्यांपर्यंत प्रत्येक माणूस आमच्या इंडस्ट्रीमध्ये काम करतो, असं समीर आता सीमाला समजावतोय. आणि समीर म्हणतो, ठीक आहे, आलं अपयश, कारणं काहीही असतील, पण परत एकदा शून्यातून सुरुवात करायला मला प्रॉब्लेम काय आहे सीमा, असा आता समीर विचारतो आणि म्हणतो, मला कायच वाटणार नाही की मी वेटरचं काम करायला सुरुवात केली तर, जर मी एखाद्या हॉटेलमध्ये मॅनेजरमध्ये काम करायला सुरुवात केली तर. आणि आईचं म्हणशील ना तर आईला अभिमान वाटेल, असं समीर म्हणतो आणि म्हणतो, माझा मुलगा परत एकदा शून्यातून उभा राहतो या सगळ्या गोष्टीचा, त्याच्या कुटुंबासाठी उभा राहतो. आणि तो पुढे म्हणतो की मला पटलंय आईचं म्हणणं. आणि हे सगळं ऐकून सीमाचा चेहरा बघा कसा झालाय प्रेक्षकांनो. तुम्हाला काय वाटतं, सीमाला हे मान्य होईल का, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाबा इकडे आईला पुढे म्हणत असतात, शुभा तू स्वतःला फसवत राहा. तर आई म्हणतात, अहो असं काय करतात, लोकांच्या मुलांच्या नोकऱ्या जात नाहीत का कधी? आपला समीर पुन्हा स्वतःच्या पायावरती उभा राहील बघा, मी आहे त्याच्या पाठीशी, असं आई म्हणते. आणि तुम्हीही असायला हवं, पण बाबा म्हणतात अगं पण मी शत्रू आहे का त्यांचा? तर आई म्हणतात अहो असं कुठे म्हणते मी, पण तुम्ही एवढे निराशावादी होऊन का बोलताय? हे बघा आधीच तो मुलगा किती निराश झालाय आणि आपल्याला त्याच्या मनात आशा फुलवायला नको का, असं आई विचारतात बाबांना. आणि म्हणतात तुम्ही एक काम करा, ते नाना आहेत, ते खानापुरे आहेत, त्यांच्याशी बोला, त्यांना समीरसाठी कुठे नोकरी मिळते का बघा. आपण सगळ्यांनी मिळून कष्ट केले, आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले की बघा समीरला नक्की नोकरी मिळेल असं म्हणून आई सांगतात आणि म्हणतात बाबांना नका एवढी चिंता करू. आई आणि बाबा दोघं एकमेकांना कुठल्याही परिस्थितीत धीर देत आहेत. बघा आपल्याला सुद्धा हे असं शिकता आलं पाहिजे. तर आता सीमा बघा तिकडे समीरला काय म्हणते, काय बरं आहेस ना तू असं म्हणून विचारते आणि म्हणते हे बघ तू ही अशी हलकी कामं केलेली मला नाही चालणार हा, मी एका कॉर्पोरेट कंपनीत जॉब करणाऱ्या माणसाशी लग्न केलंय आणि त्यामुळे हा विषय पुन्हा माझ्यासमोर काढू नकोस हा, असं आता सीमाने ठामपणे खडसावून सांगितलंय बरं का. तर समीर म्हणतो पण मी म्हणतो हरकत काय आहे, आई जर म्हणतीये तर सीमा म्हणते आई काहीही म्हणतील रे ते, आणि बाबा 40 लाख रुपये 40 लाख रुपये दाबून बसलेत आणि मुलांना हे असले भिकारडे सल्ले देत आहेत, काय लाज कशी वाटत नाही रे त्यांना असं म्हणून आई विचारते. तर समीर ओरडतो सीमा म्हणून. मग सीमा म्हणते मग काय, अरे सोसायटीमध्ये आपली इमेज काय आहे, तू असले फालतू सल्ले ऐकून स्वतःचे निर्णय घेणार असेल ना तर ते मला नाही चालणार असं समीरला सीमा म्हणते आणि म्हणते तुला लागले असतील भिकेचे डोळे पण मला पैसे कमवायचेत. समीर अरे मला समजून घे ना, हे बघ तुला जर माझ्याबरोबर राहायचं असेल ना तर तू आईंचे सल्ले विसर असं आता सीमाने सांगितलं आणि म्हणते त्यांच्याकडून ना 5 लाख रुपये मागून तुझी नवीन नोकरी फिक्स कर. इमोशनल ब्लॅकमेल कशी करते बघा आणि सल्ले एका मग एक काहीतरी देते. तर सीमा समीर म्हणतो नाही, तर सीमा म्हणते ठीक आहे तुझी मर्जी आणि पुढे म्हणते पण मी नाही गप्प बसणार असं म्हणून आता तिने समीरला सांगितलंय. आता ही गप्प बसणार नाही तर नेमकं काय करणार बघूया. तर प्रेक्षकांनो आई इथे एकट्याच सोफ्यावर बसल्यात. आता तिकडनं शमिका येते आणि ती मावशीला बघते आणि म्हणते मावशी अगं तू किती वेळ इथेच बसली आहेस, तुला काय पाणी देऊ का, भूक लागली का, काही खायला देऊ का? नको गं बाळा काही नको मला, माझ्या ना घशाखाली घासच उतरणार नाही असं शमिकाला आई सांगतात. आणि मग आता शमिका खाली बसते आणि मावशीकडे बघते आणि म्हणते सॉरी मावशी असं म्हणते. आणि मग आता आई शमिकाकडे बघतात आणि म्हणतात सॉरी का, तू का म्हणते शमिका असं म्हणून विचारतात. तर शमिका म्हणते कारण मला माहिती होतं. मग आई तिच्याकडे शॉक होऊन बघतात आणि म्हणतात काय माहिती होतं तुला, समीरची नोकरी गेली ते माहिती होतं? तर शमिका म्हणते हो. अगं पण तू मला का नाही बोललीस शमिका? अगं मावशी मला पण 2 दिवसापूर्वीच कळलं, मला खूप इच्छा होती तुला सांगायची, पण आता ह्या दोघींचं बोलणं चालू आहे तोपर्यंत सीमाने तिथे एंट्री घेतली आणि म्हणते पण मी थांबवलं, सांग की असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते आई अहो मी तरी काय करू, माझासुद्धा नाईलाज आहे असं म्हणते पुढे का. आणि म्हणते खरं तर मी तुम्हाला फोन करून सांगणार होते पण समीरनंच मला अडवलं त्यावेळी असं आईला आता सीमा सांगते आणि सोजवळचा अवतार घेते आणि म्हणते बिचारा तुम्हाला टेन्शन नको म्हणून इतके दिवस गप्प बसून राहिला तो.
आणि आत्तासुद्धा गप्पच आहे. असं सगळं बोलल्यानंतर शमिकासुद्धा शॉक होऊन बघते की आता नेमकं अजून काय लपवलं आहे. तिला आधी वाटलं होतं की सीमा बोलेल काहीतरी, पण सीमा तिला काही बोलत नाही. आणि सीमा पुढे काय सांगते बघूया. आता आई म्हणतात म्हणजे अजून काही आहे का सांगण्यासारखं? मग सीमा म्हणते अजून तुम्हाला त्याने सगळं सांगितलेलं नाही आहे असं म्हणत आता ती विषयाला सुरुवात करते. आणि मग आई म्हणतात अजून काय सांगितलं नाही त्याने मला? तर सीमा म्हणते हेच की एकाने त्याला नवीन नोकरीची ऑफर दिली. आता शमिकाला खुश होते बरं का ऑफर दिले म्हटल्यावर. मग आई पण म्हणतात अगं ही तर चांगली गोष्ट आहे. तर सीमा म्हणते हो आई पण एक प्रॉब्लेम आहे असं म्हणून. मग आई म्हणतात काय प्रॉब्लेम आहे, लांब आहे का नोकरीची जागा असं विचारतात. मग सीमा नाही म्हणून मान डोलवते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात ते काही शिफ्ट ड्युटी वगैरे आहे का, तू सांग जाऊन सांग समीरला, पण सुरुवातीला त्रास होईल पण जरा सहन करायचं, आपल्याला गरज आहे. तर सीमा म्हणते नाही नाही आई प्रॉब्लेम ना वेगळाच आहे. तर आई म्हणतात काय प्रॉब्लेम आहे सीमा मला सांग, माझ्याकडनं जी काही होईल ती मदत करेल मी तुम्हाला. तर आईला तर सीमा म्हणते हो आई मी आता त्याला तेच म्हटलं पण तो तयारच नाही आहे. तर आई अहो चांगली 50,000ची नोकरी आहे. आई म्हणतात अगं मग हे खूपच चांगलं आहे पण प्रॉब्लेम काय आहे असं आई विचारतात पुढे. आणि मग आता सीमा त्यांना सांगते काय प्रॉब्लेम आहे तो. आणि सीमा त्याला पुढे म्हणते की फक्त ती नोकरी मिळवण्यासाठी ना त्या एजंटला ना 5 लाख रुपये द्यायचे आहेत. आता 5 लाखाचा आकडा ऐकून शमिका पण शॉक झाली, आईसुद्धा इकडे शॉक बसल्यासारखं झालं. आणि म्हणतात 5 लाख रुपये. सीमा पुढे म्हणते आईला की आई तुम्ही जर मदत करायला तयार असाल तर नोकरीचा प्रश्न सुटेल असं म्हणून इमोशनल आता ब्लॅकमेल करते बरं का. आणि म्हणते समीरच्या डोक्यावरचं टेन्शन कमी होईल हो असं अगदी सांगते. आणि अंदाज घेते की आई आता काय बोलतील. आणि आईला विचारते तुम्ही द्याल 5 लाख रुपये असं म्हणून अगदी इनोसंट चेहरा करून असं विचारते आईंना. आता आई काय करतील प्रेक्षकांनो, 5 लाख रुपये देतील का, बाबा तयार होतील का या सगळ्या गोष्टीला, तुम्हाला काय वाटतं आणि आईचा निर्णय काय असावा? तर बाबा इथे म्हणतात हे बघ मुलं नालायक निघालीत म्हणून आपण त्यांना आयुष्यभर पोसू असं जर तुला वाटत असेल ना तर ते तसं होणार नाही असं या शब्दात बाबा म्हणतात. आणि म्हणतात त्यांचे संसार आहेत त्यांनी ते सांभाळावेत. मग आई म्हणतात अहो तुम्ही हे काय बोलताय तुम्ही, अहो आत्ता मुलांना आपली गरज आहे, अहो मुलांना आपली आत्ता गरज आहे, आपण त्यांच्या आत्ता नाही उपयोगी पडणार तर कोण पडणार? तर बाबा म्हणतात हो ना, पण आपण त्यांच्या गरजा संपतायत ना, आपलं रिटायर आयुष्य सुरू होतंय असं बाबा पुढे म्हणतात बरं का. आणि आई म्हणतात अहो हे तुमचं काय चाललंय सारखं रिटायर रिटायर, मला नाही व्हायचं मला माझ्या मुलांच्या आयुष्यातनं रिटायर, त्यांच्या जन्मापासून त्यांच्या आयुष्यात आपण आहोत आणि आपण मरेपर्यंत त्यांच्या आयुष्यातच असू असं म्हणून आता आई सांगतात. आणि म्हणतात आपण त्यांच्यावरती संस्कार करत केले, त्यांना मोठं केलं, आत्ता ज्यांना तेव्हा आपली गरज आहे, आत्ता ज्यांना तेव्हा आपला आधार हवा आहे तेव्हा आपण त्यांच्याकडे पाठ फिरवायची का?
तर बाबा म्हणतात, अगं मग संस्कार केले ना त्यांच्यावर, आता संसारही करायचा का, हा कसला हट्ट आहे तुझा, असं विचारतात बाबा आईला. आणि आता बाबांचा हा मुद्दा मला पटतोय, तुम्हाला पटतोय का सांगा. आणि म्हणतात, हे बघ मुलांसाठी जे काही करायचंय ते केलंय मी, आता बास, असं म्हणून ठामपणे सांगतात. मग आई म्हणतात, हे तुम्ही बोलताय तुम्ही? आणि मग एक जुनी आठवण आई सांगतायत बाबांना आणि म्हणतात, आठवतंय का तुम्हाला समीरच्या वेळी मी गरोदर होते, त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाळाच्या गळ्याभोवती नाळ आवळली गेली आहे, त्याला वाचवणं कठीण आहे असं डॉक्टरनी सांगितलं होतं. तेव्हा तुम्ही काय म्हणाला होता डॉक्टरना की माझ्या मुलाला काही होता कामा नये, तुम्ही तुमचं कर्तव्य करा, मी माझं कर्तव्य करतो, असं तुम्ही सांगितलं होतं. आणि तुम्ही टळटळीत उन्हात रवळनाथाला अनवाणी पाण्याने उपाशी पोटी 108 प्रदक्षिणा घातल्या होत्या, आठवतंय का तुम्हाला? तर बाबा म्हणतात, हो आठवतंय ना. आणि मग त्याच्यानंतर ते म्हणतात, तेव्हाची गोष्ट वेगळी होती. मग आई म्हणतात, का तेव्हा तुम्ही वडिलांचं कर्तव्य केलं ना, आता सुद्धा मी तुम्हाला तेच करायला सांगते, असं आई म्हणतात. अहो त्याला फक्त थोडी मदत हवी हो. तर बाबा म्हणतात, नाही, माझ्या उरलेल्या आयुष्यात मला कसलीही तडजोड करायची नाही, असं ठामपणे सांगतात. म्हणतात, त्या पैशावर आपल्या दोघांचा हक्क आहे, मुलांचा नाही, असं आता सांगितलंय बाबांनी. हे ऐकल्यानंतर आई पुढे प्रश्न विचारतात, म्हणजे आता तुम्ही मुलांना वाऱ्यावर सोडणार आहेत का, असं म्हणून विचारतात आता आई. आणि मग बाबा मान खाली घालताना म्हणतात, तू काहीही म्हण, पण अशा अडचणीतून मार्ग काढूनच मुलं मोठी होतात. मग आई म्हणतात, होतात ना, पण तोपर्यंतचा त्यांचा त्रास आपल्याच्याने बघवेल का? त्यांचा तो पिचलेला उदास चेहरा बघून घरातला आनंदच हरवून जाईल हो, असं म्हणून सांगतात. आणि म्हणतात, नाही, कदाचित समीर सीमा सगळं सहन करतील, त्याच्यातनं बाहेरही पडतील, पण आपली छोटी सानू, तिचं काय, असं आई विचारतात. सानूचा विचार करा तुम्ही. आणि म्हणतात, तिची काहीही चूक नसताना तिने हे सगळं का सहन करायचं, असं आईंनी विचारलंय बाबांना. आणि बाबा म्हणतात, सानू माझा दुखरा कोपरा आहे ग, तिला तू मध्ये आणतेस, असं विचारतात बरं का बाबा आईला आता. आणि बाबा चिडलेत आणि मग त्याच्यानंतर म्हणतात, समीरसाठी तुला काय करायचंय ते सांग, असं म्हणतात बरं का बाबा. आणि आता आई निर्णय काय सांगतात बघा, समीरसाठी मला काय करायचंय म्हणून. तर त्या त्यांच्या नेहमीच्या ठेवलेल्या त्या डब्याकडे जातात, म्हणजे सागर गोट्यांच्या डब्याकडे जातात, ते 40 ठेवले लाख रुपये ठेवलेले आहे तिथे जातात. आणि आई तिथे गेलून बाबांकडे बघतात, आई ते झाकण उचलतात आणि बाबांकडे आशेने बघतायत. बघूया बाबा या सगळ्याला तयार होत आहेत का. तर समीर सीमाला म्हणतोय, तू हे 5 लाख रुपयांचं आईला सांगायला नको होतं. तर सीमा म्हणते, मी तुला संधी दिली होती, तूच नाही म्हणालास. तर समीर म्हणतो, संधी दिली होती म्हणजे कसली संधी दिली होती? मला माझ्या आई वडिलांना दुखवायचं नव्हतं, हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं होतं ना. तर सीमा म्हणते, एवढं सगळं झालं पण तू काही शिकला नाहीस ना, सुधारला नाहीस ना तू. तर समीर म्हणतो, काय शिकायचंय, काय म्हणायचंय काय तुला? तर सीमा म्हणते त्याला, तुझी नोकरी गेली हे तू आईंना सांगितलं नाहीस, त्यामुळे आई आणि बाबा किती बोलले तुला, आणि आता तुला नव्या नोकरीसाठी चान्स असताना हे 5 लाख रुपयांचं त्यांना जर नाही सांगितलं तर नंतर कधीतरी ते आपल्याला किती ऐकवतील की आम्हाला सांगायचं होतं, 5 लाख रुपये आम्ही दिले असते, आम्ही आई बाप आहोत असं म्हटलं असतं त्यांनी. आणि खरं सांगू का, यामुळे ना फक्त आपला फायदाच होईल असं सीमा सांगते. आणि समीर म्हणतो, सीमा हे जे काही वागतोय ना आपण, या वागण्याची आपल्याला लाज वाटायला पाहिजे असं म्हणतो. तर सीमा आता तिच्याजवळ येऊन म्हणते, आपल्यालाच का लाज वाटायला हवी, मकरंद आणि स्वीटी सुद्धा या घरात राहतात ना, त्यांना वाटते का लाज? आणि ती शमिका, अरे ती तर फुक्कट राहते या घरात, तिला वाटते का लाज? तर समीर म्हणतो, ते काहीही झालं तर ते पैसे आईबाबांचे आहेत आणि ते पैसे त्यांनी स्वतःसाठी वापरायचे. मग सीमा म्हणते, आपण काय करायचं? तर समीर म्हणतो, आपण नाही, आता मी बघतो काय करायचंय ते. आणि समीर जात असतो तोपर्यंत सीमा त्याला थांबवते आणि म्हणते, आणि सानू तिचं काय असं विचारते, या सगळ्यात तिचं किती नुकसान होतंय असं म्हणते. आणि म्हणते, नाही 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 नाही, मी हे होऊ देणार नाही असं म्हणते. आणि समीर आता तिच्याकडे बघत राहिला आहे. सीमा पुढे म्हणते, हे बघ मी त्यांच्याकडे पैसे मागितलेत, ते त्यांनी द्यायचे की नाही हे त्याचे ते ठरवतील. आणि पुढे विचारते, आपण का नको सांगायचं? तर सीमाचा हात झिडकारून समीर म्हणतो, कारण आपल्यात आणि मला लाज आहे असं म्हणतो पुढे. आणि म्हणतो, आणि म्हणून मी बोलणार असं म्हणून निघून जात असतो. तर सीमा त्याला अडवते आणि म्हणते, तुला सानूची शपथ आहे. आणि पुढे म्हणते, हे बघ आईने जर तुला पैसे दिले तर ते तू पैसे नाकारायचे नाहीस, कळलं? तर त्या सागरगोट्यांच्या डब्यातले 5 सागरगोटे उचलून आई इथे बाबांच्या पुढ्यात उभ्या राहिल्यात. आणि आई बाबा म्हणतात, शुभा 5 लाख, अगं 5 लाख ही रक्कम किती मोठी आहे कळतंय का तुला? तर आई म्हणतात, आपल्या मुलांपेक्षा जास्त नाही आहे. आता आईचे इमोशनल ब्लॅकमेल चालू झाले बरं का. बाबा म्हणतात, शुभा तुला कळत कसं नाही आहे, हे आपले पैसे आपल्या म्हातारपणाची सोय आहे, ते जर आत्ताच आपण देऊन टाकले ना तर पुढे आपल्याला गरज पडेल तेव्हा मुलांसमोर आपल्याला हात पसरावे लागतील आणि ते मला नकोय, अजिबात चालणार नाही असं बाबा म्हणून म्हणतात. आणि ते 5 लाख म्हणजे 5 सागरगोटे ते हातात घेतात. तर आई म्हणतात, अहो पण आपण आणि मुलं वेगळे आहोत का? माझी खात्री आहे की आपली मुलं आपल्याला कधी अंतर देणार नाहीत. आज जेव्हा आपण त्यांना मदत केली तेव्हा जेव्हा उद्या आपल्याला गरज पडेल तेव्हा ते आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहतील असा आईंचा विश्वास आहे. आणि बाबा पुढे म्हणतात, अगं पण तो व्यवहार असेल शुभा, आणि नात्यात कधी असा व्यवहार आणू नये असं बाबा म्हणतात. आणि म्हणतात, तू भोळी आहेस, ही दुनिया तुला माहिती नाही आहे असं आता बाबा आईला समजावतात. आणि म्हणतात, आजूबाजूला इतकी उदाहरणं आहेत पण तू डोळे झाकून बसली आहेस. तर आता आई बघतायत. तर बाबा म्हणतात, अगं म्हातारपणी आपल्याकडे पैसे नसतील ना तर कुत्रं पण विचारत नाही. तर आई म्हणतात, तुमचा आपल्या मुलांवरती विश्वासच नाहीये. तर बाबा म्हणतात, हा विश्वासाचा प्रश्न नाहीये अगं, खबरदारीचा प्रश्न आहे असं म्हणून समजावायचा प्रयत्न करतायत बाबा. आणि मग काय करतात ते 5 लाख रुपये त्या म्हणजे डब्याकडे बघतात आणि म्हणतात, शुभा, ही बरणी पाहिलीस का? ही बरणी अर्धी झाली आहे. मकरंदसाठी काय आपण कमी खर्च केला होता का आपण? मग आज तू समीरसाठी पैसे मागितलेस, उद्या मिताली येईल, ती तुला उद्या काहीतरी सांगेल, तू तिला हो म्हणशील असं म्हणून बाबा म्हणतात. अशाने आपल्याजवळ काय उरेल हा प्रश्न बाबा आईला विचारतात आणि म्हणतात, नाही शुभा. परत ते 5 लाख रुपये म्हणजे 5 सागरगोटे बाबा त्या डब्यात ठेवतात, त्या डब्याचं झाकण लावतात आणि आपला निर्णय बाबा आता आईला सांगतात की नाही म्हणून. मग आई म्हणतात, घेऊन बसा तुम्ही तुमची बरणी, मी माझ्या मुलाची सोय करते असं म्हणून चिडतात. आणि बाबा विचारतात, तू काय करणार आहेस? तर आई आपले दागिने कपाट उघडतात आणि कपाटातले दागिने जे काही आहेत ते बाहेर काढतात आणि बाबा म्हणतात, शुभा शुभा. तर आई म्हणतात, तुमच्या त्या पैशांवरती माझा काही हक्क नाहीये. तर आईने असं म्हटलं तर बाबा म्हणतात, अगं हक्क नाही असं मी कुठे म्हटले तुला, हे ठेव पाहू हे दागिने कपाटात असं म्हणून बाबा म्हणतात. आणि म्हणतात, स्वतःच्या बांगड्या विकून सुनांसाठी दागिने केलेस तू, आता त्यांना गरज असेल तर त्यांनी मोडावेत दागिने असं म्हणतात, पण तुझे स्त्रीधन मी तुला विकू देणार नाही. मग काय करू मी, मी फक्त तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करायचा का असं आई विचारतात बरं का बाबांना. आणि म्हणतात, तुम्ही मला समजूनच घेत नाहीये. तर आईने असं म्हटलं तर बाबा म्हणतात, तू असं का वेड्यासारखं बोलतेस? तर आई म्हणतात, हे पैसे हे दागिने फक्त नावापुरते माझे आहेत, यांच्या बाबतीत कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार नाहीये मला अजिबात असं म्हणून रडतात बरं काही ते. आणि बाबा म्हणतात, अगं नाही गं शुभा, हे सगळं तुझंच आहे, यावर तुझाच हक्क आहे. तर आई म्हणतात, आहे ना, मग आता मला माझ्या हक्काचे पैसे द्या, मला माझ्या मुलांसाठी द्या बघू असं म्हणून आई म्हणतात. आणि म्हणतात, मला माझ्या मुलांचे हाल नाही बघवत आहे, तो शक्य असून सुद्धा जर मी त्यांना मदत नाही केली तर ती सल मला आयुष्यभर बोचत राहील. तर बाबा म्हणतात, शुभा तुला कळत कसं नाहीये, एवढे पैसे देणं आपल्याला खरंच शक्य नाहीये. तर आई म्हणतात, हे बघा, इच्छा असेल ना तर सगळं शक्य आहे, आपण समीरला पैसे देऊया, माझी खात्री आहे की ती समीरला नोकरी लागली की तो सगळे पैसे तुमचे देईल, पण अहो पण त्याला एक संधी तर द्यायला हवी ना आपण, असं काय करता तुम्ही असे इमोशनल होऊन विचारतात. आणि माझ्या मुलाला मदत करा हो असं म्हणून अगदी रडत रडत सांगतायत. आणि बाबा बास म्हणतात. आणि मग ते जे काही आईनी दागिने वगैरे काढून बेडवर ठेवलेले असतात ते दागिने बाबा स्वतः जाऊन इथे कपाटामध्ये ठेवतात आणि कपाटातून येताना चेकबुक घेऊन येतात आणि ते चेकबुक बघत तिथे टेबलवर बसतात, तिथलं पेन काढतात आणि प्रेक्षकांनो 5 लाखाचा चेक इथे बाबा आता तयार करतायत. तर आई तिकडे रडून बाबांकडे बघतायत. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, बाबांनी जो म्हणजे हा निर्णय घेतला आईच्या बोलण्याला भरीस येऊन, तो बरोबर आहे का? आणि बाबांचं सुद्धा जे काही म्हणणं होतं ते कितपत योग्य होतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चेक लिहित झाल्यानंतर बाबा म्हणतात आईकडे बघून की पुढे पश्चाताप करायची वेळ नाही आली म्हणजे झालं. मग आई म्हणतात, नाही, विश्वास ठेवा माझ्यावर, तसं काही होणार नाही असं म्हणून म्हणतात. माझी खात्री होती की समीरसाठी तुम्ही नक्की हो म्हणाल असं म्हणून आणि वरती म्हणतात बरं काही आणि बाबांकडे बघून हसतात. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागात बाबा समीरकडे चेक देत म्हणतात, हा घे चेक, नाही तर तुझी आई मला सुखाने जगू देणार नाही वगैरे अशा शब्दात.
आणि पुढे म्हणतात तो चेक बघत, केवळ तुझ्या समाधानासाठी हा चेक मी समीरला देतोय असं म्हणून आईना सांगतात. आणि मग पुढे खूप काय काय बोलतात आणि म्हणतात हा मकरंद दारू पिऊन रस्त्यात मारामारी करतो आणि दुसरा नोकरीच घालून बसला आहे, असं नोकरीवरूनच काढूनच टाकलाय या शब्दात. आणि म्हणतात संकटांवर मात करायची हिंमत आपल्या मुलांपैकी एकानेही दाखवली नाही असं म्हणून बाबा प्रश्न विचारतात दोघांना पण. आता बघू उद्या काय काय होणार, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा.